अध्यक्ष महोदय केंद्रीय भूजल मंडळाने प्रसिद्ध केलेला वार्षिक भूजल गुणवत्ता अहवाल दोन हजार चोवीस सेंट्रल ग्रा, ग्राउंड वॉटर बोर्ड नुसार महाराष्ट्रातील वर्धा बुलढाणा अमरावती नांदेड बीड जळगाव आणि यवतमाळ या सात जिल्ह्यांमध्ये भूजलात नायट्रोजनचे सर्वाधिक प्रमाण अध्यक्ष महोदय दे आहे हो दे अध्यक्ष महोदय या देशामध्ये हो दे दरवर्षी चौदा लाख कॅन्सरच्या केसेस आपल्याला आढळतात आणि दीड लाख केसेस या महाराष्ट्रातल्या आहेत अध्यक्ष महोदय त्यामुळे पाण्यामध्ये जर नायट्रोजनचं प्रमाण वाढलं तर ते कॅन्सर कॉजिंग एजंट हे सिद्ध झाले इंटरनॅशनल लेवलच्या रिसर्चमध्ये सुद्धा आणि इंडियन लेव्हलच्या रिसर्चमध्ये सुद्धा अध्यक्ष हो महोदय च्या आकड्यानुसार देशात प्रत्येक दहा हजार कॅन्सर रुग्णांमध्ये शंभर म्हणजे दहा टक्के रुग्णांचे अध्यक्ष हो महोदय मृत्यू होतो अध्यक्ष महोदय या विषयाच्या अनुसार मी काही प्रश्न हे सरकारला त्या ठिकाणी विचारले होते पण अध्यक्ष महोदय मी प्रश्न वेगळेच केलेत उत्तर काहीतरी भलतीच अध्यक्ष महोदय आलेले आहेत आता मी चौथा प्रश्न अध्यक्ष महोदय याच्यामध्ये काय केला होता की याच्यामध्ये काही असे रोग या नायट्रोजन एजंटमुळे होतात हे सिद्ध असताना सुद्धा जसं की त्याच्यामध्ये अध्यक्ष महोदय आता याच्यामध्ये आपण जर बघितलं तर दूषित पाणी जर आपण हे पिलं तर याच्यामध्ये ब्लूबेरी सिंड्रोम त्यानंतर जन्मद्वेष पोटाचा कर्करोग जन्मतात व्यंग न्यूरल क्युबिक दोष असे काही रोग अध्यक्ष महोदय होतात उत्तर देत असताना हे खरे नाही असं काहीतरी उत्तर अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी दिलं गेलं म्हणजे हे तर आश्चर्याची गोष्ट आहे कदाचित अधिकाऱ्यांकडनं चुकीचं उत्तर या ठिकाणी आलेलं आहे आणि त्याच्याच बरोबर याच्यामध्ये जो ब्लूबेरी सिंड्रोम यासारखे आजार होऊ शकतात तथापि अशा प्रकारे आजार झालेले नाहीत पण ते होऊ शकतात अध्यक्ष महोदय हे मुद्दे या ठिकाणी मांडण्याचं कारण असं की उद्या जाऊन अशा काय अडचणी होऊ नये नाही तर याच्यामुळे कोणाला रोग होऊ नये याची दक्षता सरकारकडनं घेण्यात यावी त्यामुळे अशा पद्धतीची उत्तर अध्यक्ष ठिकाणी घेतली जाऊ नये असं अध्यक्ष महोदय आमचं मत आहे अध्यक्ष महोदय याच्यामध्ये पाचव्या प्रश्नाचं उत्तर देत असताना आम्ही हे करतो ते करतो असं काहीतरी सांगण्यात आलेलं आहे अध्यक्ष महोदय ठीक आहे तुम्ही काय उत्तर त्याच्यामध्ये दिली मंत्री महोदयाना आपल्या माध्यमातून माझा प्रश्न आहे हे चौथं जे उत्तर तुम्ही दिलंय की हे बाकीचे रोग होऊच शकत नाही हे माझं म्हणणं चुकीचं आहे थोडं अधिकाऱ्यांना सांगून त्याच्यामध्ये रिसर्च करून त्या बाबतीत लक्ष देण्याची जरूरत आहे आणि पाचवा प्रश्नाचं उत्तर जर तुमचं योग्य असेल तर मंत्री महोदयानं मला माझा सब क्वेश्चन असा आहे की देशात उत्तर प्रदेश राजस्थान मध्य प्रदेश आणि गुजरात या राज्यांमध्ये दोन हजार पंधरा पासून नायट्रोजन पातळी स्थिर आहे नायट्रोजन पातळी तुम्ही माहिती सगळी दिलेली आहे प्रश्न घ्या सब प्रश्नच आहे ना झालं पाच मिनिट प्रश्न महोदय हा प्रश्न घ्या प्रश्नच विचारतोय ना प्रश्न घ्या प्रश्नच विचारतोय लवकर घ्या तर माझं असं अध्यक्ष महोदय म्हणणं की उत्तर प्रदेश राजस्थान आणि मध्य प्रदेश आणि पंधरा पासून पाण्यामधली नायट्रेट पर्सेंटेज त्याच्यामध्ये कुठेही वाढ नाही राहिली त्याच्यामध्ये तिथं स्टेबल राहिलेले पण महाराष्ट्रामध्ये ते प्रमाण वाढत चालले उद्या जाऊन धोका होऊ शकतो त्यामुळे पाचवं उत्तर तुम्ही दिलं असेल तर आम्ही सगळ्या गोष्टी करतो तर मग ते त्या राज्यामध्ये ते थांबले पण महाराष्ट्रामध्ये वाढते हे का आणि त्याच्यासाठी तुम्ही काय धोरण करणार आहात का, का? आणि माझ्या मतदारसंघातला एक प्रश्न असा आहे की भीमा नदीतून पाणी माझ्या मतदारसंघातले काही गावं घेतल्या त्यात नायट्रोजन पर्सेंटेज जास्त आहे आता तुम्ही असं बोलून चालणार नाही या वर्धा आणि काही जिल्ह्यातलं असलं तरी आमचं जे माणसं पाणी पितात त्यात पण नायट्रोजन कंटेंट जास्त आहे कारण पुण्याकडनं ते पाणी येतं तर त्याच्यामध्ये जे फिल्टर गेल्या वेळेस हा प्रश्न शिंदे साहेबांना आम्ही विचारायला उत्तर दिलं होतं की आम्ही फिल्टर हे आमच्या मतदारसंघामध्ये कर्जत शहरासाठी करू तर अध्यक्ष महोदय असंच जे जे काही नायट्रेट पर्सेंटेज पाण्यामध्ये जास्त आहे त्यासाठी हो तुम्ही फिल्ट्रेशनसाठी काय प्रक्रिया करणार आहात का त्यांनी प्रश्न जे विचारले त्या प्रश्नाच्या बाबतीमध्ये मी एवढंच सांगेन नायट्रेटचं प्रमाण वाढलंय अध्यक्ष महोदय होय केंद्र सरकार आणि राज्य सरकार ह्या दोघ्या वेगळ्या वेगळ्या एजन्सी आहेत केंद्र सरकार हे रॅन्डम पाणी तपासणी करत आणि आपलं राज्य राज्य सरकार हे या ठिकाणी प्रत्येक जो स्रोत आहे त्या ठिकाणी तपासणी करतं केंद्र सरकारच्या नियमानुसार मुळ पस्तीस टक्के या ठिकाणी नायट्रोच आहे आणि राज्य राज्य सरकारमध्ये नामुने, नामुन्या नमुन्यांची या ठिकाणी जर पाहिलं तर अकरा टक्के अकरा पॉईंट बासष्ट टक्के नमुन्या या ठिकाणी नायट्रेटचं प्रमाण असल्याचं दाखवलं आहे नायट्रेट का वाढतं मूळ रोहितदादा बारामतीचे आहेत आपण आपण कृषी तज्ज्ञ आहेत नायट्रेट वाढण्याचं मूळ कारण युरिया वापर नत्र वापर मूळ हा प्रश्न जरी पाण्याशी संबंधित असला तरी कृषी खात्याला आपल्याला याच्या बाबतीमध्ये विश्वासात घ्यावा लागणार आहे आपल्या सगळ्या आमदार महोदयांना खाली शेतकऱ्यांना जागृत करावं लागणार आहे की जर पुढच्या काळामध्ये अशाच पद्धतीचं मटेरियलचा वापर सुरू राहिला तर आता हे सातच जिल्हे जरी आपल्याला बाधित दिसत असले तर पुढच्या काळात छत्तीस जिल्हे तुम्हाला बाधित दिसतील याच्यामध्ये पाण्याचा दोष आहे तो तो कशामुळे आहे तर मूळ युरियाचं प्रमाण मटेरियलचं प्रमाण जास्त वापर करत असल्यामुळे या ठिकाणी याचं प्रमाण वाढलेलं आहे आपण या ठिकाणी सांगितलं की महाराष्ट्रामध्ये दोन हजार पंधरा पासून नायट्रेटचं प्रमाण वाढलेलं आहे का तर तीस टक्के तर तीस टक्केच आहे वाटलं म्हणजे माझ्याकडे पूर्ण अहवाल आहे मी तुमच्याकडे देतो दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे रासायनिक खतामध्ये आता युरिया युरियाला एकीकडे कृषी खातं सांगतं की तुम्ही युरिया वापरा दुसरीकडे सांगतं नॅनो युरिया वापरा पहिली गोष्ट आहे माननीय कृषी मंत्र्यांबरोबर कृषी प्रधान सचिवांबरोबर आणि पाणी पुरवठा मंत्र्यांच्या प्रधान सचिवांबरोबर आणि आपल्या सगळ्या आमदार मोद्यांबरोबर ही बैठक घ्यावी लागेल की आपल्याला शेतकऱ्यांमध्ये जागृती करावी लागेल की तुम्ही कृत्रिम जे नेहमी शेणखत आहे या खेताचा वापर कसा जास्तीत जास्त कराल नाहीतर ही भयावह गोष्ट आहे तुम्ही सांगितली ती सत्य आहे मी त्याच्यामध्ये दुमत करत नाही की तुम्ही खोटं सांगतायत पण याचं मूळ कारण आपल्यावरच आता अवलंबून आहे की आपण शेतकऱ्यांना जागृत केल्याशिवाय हे पाण्याचे जे स्रोत आहे हे बळकटीकरण होणार नाही अध्यक्ष महोदय मंत्री महोदयांना मला आपल्या माध्यमातून फक्त विनंती करायची आहे की उत्तरामध्ये काही रोग जे या नायट्रेटमुळे होतात ते होत नाहीत असं तुम्ही मान्य आहे फक्त ते चेक करावं कॅन्सर वगैरे दुसरं अध्यक्ष मोदय आमचं काय म्हणणं आहे की तुमच्या डिपार्टमेंटच्या माध्यमातून पंचवीस तीस हजार कोटी रुपयाची जल जीवनची कामं चालू आहेत आपलं नायट्रेट ही मोठी अडचण आहे तर तुम्ही तुमच्या डिपार्टमेंटला सांगून योजना चालू आहेत त्याच्यामध्येच काय गोष्टी इन्कॉर्पोरेट केल्या जसं मी कर्जतचा विषय सांगितला असं सगळ्याच ठिकाणी आहे तर कदाचित हे फ्रॉम सोर्स पासूनच आपल्याला हे पूर्णपणे काढून घेता येईल आणि तिसरा मुद्दा माझा असा आहे महाराष्ट्र सरकार म्हणते अकरा टक्के केंद्र म्हणते पस्तीस टक्के ही मोठी तफावत आहे आणि आपल्याला बरं वाटतं अकरा टक्के म्हणून आपण अकरा टक्के बोलतो हे चुकीचं आहे जर पस्तीस टक्के हे घातक असेल ते कन्सिडर करून पॉलिसी करावी एवढंच आमचं मत आहे त्यामुळे प्रश्न आमचा समजला नसेल तर आम्हाला परत एकदा विचारवं फक्त लूज कॉमेंट करू नये एवढीच विनंती मंत्री महोदयांना करतो